श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा मी तुम्हाला सांगणार नाही आहे. तर एका ताईंची एक कमेंट आलेली आहे आणि अशा भरपूर अशा कमेंट येत असतात आणि ह्या कमेंटद्वारे कळतं की आपण ज्यावेळेस काहीतरी करतो तर त्याचा लोकांना खरंच काहीतरी फायदा हा होत आहे. ज्यावेळेस अशा कमेंट येतात तर त्यावेळेस समजतं की स्वामी आपल्यासोबत आहेत. तर एका ताईंनी त्यांचा अनुभव सांगितलेला आहे की त्या नियमितपणे जे काही उपाय, ज्या काही सेवा मी त्यांना सांगत असते तर त्या नियमितपणे करत असतात आणि त्याचे खूप चांगले फायदे हे त्यांना येत असतात. आणि अशा बऱ्याचशा कमेंट प्रत्येक व्हिडिओखाली येत असतात आणि त्यावेळेस हे चांगले अनुभव आपल्याला येतात तर त्यावेळेस समजतं की स्वामी नेहमी आपल्यासोबत आहे, फक्त आपला त्या गोष्टीवरती विश्वास पाहिजे. ज्यावेळेस एखादा उपाय, एखादी सेवा आपण करत असतो तर त्यावरती कधीच आपला अंधविश्वास नकोय, आपण नेहमी त्या गोष्टींवरती विश्वास ठेवला पाहिजे. तर त्यावेळेसच त्या गोष्टींचा फायदा हा आपल्याला होत असतो. त्यामुळे मी नेहमी तुम्हाला सांगत असते की ज्यावेळेस तुम्ही उपाय करता, सेवा करता त्यावेळेस मनामध्ये कधीच कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु येऊन देऊ नका. कारण किंतु परंतु ज्यावेळेस आपल्या मनात येतो त्यावेळेस आपण आपल्या परमेश्वरावरती थोडी तरी अंधश्रद्धा दाखवतोय असा याचा अर्थ होत असतो. त्यामुळे नेहमी तुम्ही ज्यावेळेस उपाय करता नेहमी मनाने आणि भक्तिभावाने उपाय करत चला आणि उपाय केले की त्यानंतर तुम्ही त्या उपायांबद्दल एक चांगला थॉट म्हणजे पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये करत चला की आता मी हा उपाय केला आहे त्याचे खूप चांगले फायदे हे मला होणारच आहेत, कारण माझे स्वामी माझ्यासोबत आहे. भरपूर माणसाला अडचणी असतात आणि ह्या अडचणी कधी आपल्या कुंडलीतील ग्रहदोषांवर सुद्धा अवलंबून असतात. आता मी म्हणणार नाही की तुम्ही फक्त उपाय केले, सेवा केला की नंतरच तुमच्याकडे पैसा येईल, धनसंपत्ती येईल, तर असं अजिबात नसतं. आपल्याला त्यासाठी खूप कष्ट करायचे असतात. कष्ट केले तरच लक्ष्मी आपल्याकडे येत असते, पण त्या कष्टाबरोबर नशिबाची साथ हवी असते आणि हीच नशिबाची साथ आपल्याला जेव्हा मिळते तेव्हा आपण हे उपाय करत असतो. त्यामुळे नेहमी हे उपाय करत चला, सेवा करत चला, याचे खरंच खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. आता हे बरेचसे जे कमेंट असतात, आता प्रत्येक कमेंट तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला शक्य होत नाही, त्यामुळे एक कमेंट तुमच्या तुम्हाला दाखवत आहे की आता ह्या ताईंना, यांचं नाव आहे उज्ज्वला जाधव आणि ह्या ताईंना खरंच खूप छान अनुभव आलेले आहेत. त्यांनी मागील दोन तीन व्हिडिओखाली सुद्धा कमेंट केलेल्या आणि त्यांच्या कमेंट्सला मी भरपूर रिप्लाय पण दिलेले आहेत आणि त्याचबरोबर तुमचे जे काही प्रश्न असते तर त्या प्रश्नांनासुद्धा मी नेहमी रिप्लाय देत असते. तर त्यामुळे तुम्हाला काही अडचणी येत असतील, काही समस्या येत असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगत चला. नक्कीच तुम्हाला तुमच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या मी दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करीत जाईल. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ नक्की आवडला असेल तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. स्वामींची सेवा करत चला, स्वामी नक्कीच आपली साथ देतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.